नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढच्या प्रोमोमध्ये आता दीपकला आणून मात्र वसु आत्या एक असा गेम खेळणार असते, परंतु आता त्या अगोदर नंदिनीनेच आता वसु आत्याशी गेम खेळलेला असतो. कारण आता वसु आत्याने दीपकशी जे काही बोलणी केलेली आहे ते सर्व नंदिनीने ऐकलेले असते आणि नंदिनी आता दीपकशी हात मिळवणी करते आणि दीपकला आता सर्व जे सत्य आहे तर ते वसु आत्याचं सर्वांसमोर सांगण्यासाठी सांगते. कारण आता रम्याने चॅलेंज दिलेलं असतं की हे बघ, आता 24 तासाच्या आत तू पुरावा नाही दिला तर नंदिनी तुला हे घर सोडावं लागेल. म्हणून मोठ्या ॲटिट्यूडमध्ये ती नंदिनीला म्हणत असते की अगं आता फक्त तुझ्याकडे काही तासच बाकी राहिलेले आहे, अजूनपर्यंत तुझ्याकडे तर कोणता पुरावा नाही, त्यामुळे तुला घर तर सोडावंच लागेल. परंतु आता नंदिनीने ऐनवेळेस गेम चेंज केलेला असतो, कारण आता दीपकला अगदी आपल्या हाताशी धरून वसु आत्याचं जे सत्य आहे ते सर्वांच्या समोर सांगायला सांगितलेले असते. दीपक आता सर्वांच्या समोर ते सत्य सांगतो आणि आता मात्र सत्याचा उलगडा होताच वसु आत्याचं खरं रूप सगळ्यांच्या समोर येते आणि आता हे जे काही चार संसार आहे ते उद्ध्वस्त करण्यामागे वसु आत्याचा हात होता. तर आता वसु आत्याने रम्याचं आणि पार्थचं लग्न होण्यासाठी हे सर्व केले होते आणि नंदिनी आणि जीवा यांचं कोणतंही लग्न व्हायला नकोय आणि पार्थ आणि नंदिनी या दोघांचं लग्न न होऊन देण्यासाठी आता मात्र वसु आत्याने हे सर्व नाटक केलेले असते आणि हा प्लॅन दीपकला हाताला धरून खेळलेला असतो आणि नंदिनीला किडनॅप करणारा दुसरा कोणी नसून वसु आत्याचं ऐकून दीपकने किडनॅप केले होते. हे सत्य आता जेव्हा सर्वांच्या समोर येते तर सत्याचा उलगडा होतो आणि हे जे काही घडलेले आहे तर मंगळा गौरीच्या कार्यक्रमाच्या दिवशी आता हे सर्व सत्याचा उलगडा होतो आणि देशमुख कुटुंब पूर्णपणे हादरले जाते आणि शेवटी आता वसु आत्याला पार्थ हा स्वतःहून अगदी जेलमध्ये टाकण्याची रवानगी करतो. तेव्हा आता मित्रांनो, वसु आत्याबरोबर आता रम्याचं सुद्धा अगदी सत्य कसे बाहेर येते हे बघण्यासाठी आता आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.